सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचे आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय की अगदी शॉर्ट नोटीस वर आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात आजची पत्रकार परिषद घे घेण्यामागचं कारण असं आहे की या पत्रकार परिषदेला आपण पाहताय उपस्थित आहेत आमचे अशोकजी जोशी की जे भारतीय जनता पार्टीचे दोन टर्म तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मोहनराव भैरवकर हे माजी तालुका अध्यक्ष आहेत त्यांनी जनसंघापासून ज्यावेळेस पंथी खून होते तेव्हापासून पक्षाचं काम केलंय संघाच्या मोशीतून आलेले आहेत ते पलीकडे बस बसले ते भगवानराव पवार हे सासवड अध्यक्ष म्हणून काम केले हे आमचे मित्र युवा मोर्चाचे पदाधिकारी विरेशजी देवले की जे कारसेवक होते भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी काम केले हे मध्यंतरी भारतीय जनता पार्टीमध्ये अगदी मोठा दांडगा जनसंपर्क आहे असे महेश राऊत भारतीय जा जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत आजची पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश असा आहे की गेली पस्तीस वर्ष पस्तीस चाळीस वर्ष ही टीम सगळी भारतीय जनता पार्टी ह्या तालुक्यामध्ये का वाढण्यासाठी काम करते अटलजी असतील त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन जनसंघापासून या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे अगदी मोजके कार्यकर्ते आम्ही पार्टी वाढवण्यासाठी गेली पस्तीस चाळीस वर्ष काम करतोय करतात मी नव्वद सालापासून काम करतोय त्याच्या सुरुवातीला आम्हाला हिरवलं जायचं की भारतीय जनता पार्टीच्या वर बुथ बसायला लोक नव्हती पण हळूहळू हळू आम्ही प्रत्येक गावातन तरुण कार्यकर्ते गोळा करत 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 आता पार्टी आमची एका चांगल्या स्थितीत आली की यावेळेस ही विधानसभा जर उमेदवारी मिळाली असती तर भारतीय जनता पार्टीचा निश्चितपणे या ठिकाणी विचारांचा आमदार होऊ शकला असता असो तर अशा परिस्थितीत आम्ही पक्षाचं काम करत असताना दोन हजार नऊ साली मित्र पक्षाचे युतीचे विजय बापू शिवतरे हे पुरंदर मध्ये उभे राहिले त्यांचं युती धर्म म्हणून आम्ही त्यांचं खूप काम केलं त्यावेळेस सासवड शहरामध्ये असेल तालुक्यामध्ये शिवसेनेचे असे विशेष कार्यकर्ते नव्हते बूथवर काम करणारे सर्व टीम ही भारतीय जनता पार्टीची होती तोपर्यंत दोन हजार नऊ पर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी प्रत्येक तळागाळात वाड्यावस्त्यांवर पोहोचवली होती मग त्याचा फायदा बापूंना झाला ते निवडून आले सासवड त्यांना विचारा सासवड शहरामध्ये त्यावेळेस त्यांचे कार्यकर्ते एकही कार्यकर्ता त्यांच्यावर नव्हता तर त्याचा दुष्परिणाम म्हणून विरोधकांनी मी पुढाकार घेऊन बापूंना सासवड शहरामध्ये फिरवलं त्यावेळेस त्याचा त्याचा राग म्हणून विरोधकांनी माझ्या शेतावर आरक्षण टाकलं ते आरक्षण टाकल्यानंतर मी शिवतरी बापूंकडे नंतर गेलो सा की बाबा तुमच्या प्रचार केल्यामुळे मला याचा फटका बसला माझ्या आठ एकर क्षेत्रावर नगरपालिकेने आरक्षण टाकलंय तर शिवतरी बापूंनी थोडस त्याच्यासाठी मला मंत्रालयात नेलं इकडे तिकडे फिरवलं आणि नंतर सांगितलं की ह्याला वीस एक लाख रुपये आपल्याला खर्च करावे लागतील मग घरचे म्हणले तू राजकारण करतोय मग तू ज्या नेत्यासाठी केलं त्यांनी त्यांचं जबाबदारी आहे की तुझ्या शेतावर जर आरक्षण असेल तर ते आरक्षण काढण्याची आम्ही मग त्यांचा विचार सोडून दिला आम्ही देवेंद्रजींच्या माध्यमातून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझं काढून आलो असंच दोन हजार चौदा मध्ये परत युती सरकार आलं त्यावेळेस ते, ते मंत्री झाले त्यांच्याबरोबर आम्ही का युतीचं आमचं सरकार होतं देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आपले पुण्याचे पालकमंत्री स्वर्गीय गिरीशजी बापट साहेब होते त्याच्या डीपीडीसी मध्ये मी मेंबर होतो त्यावेळेस खूप निधी आम्ही साहेबांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यात आणला त्यावेळेसही आम्हाला बापूंचा असा अनुभव आला की आम्ही कुठला बापड साहेबांच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यामध्ये निधी आणला तर त्याचं श्रेय हे बापू स्वतःच घ्यायचे आम्हाला जाणीवपूर्वक कुठलाही श्रेय घेऊन दिलं नाही बोर्ड त्यांच्याच जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल सगळ्याच ठिकाणी त्यांचाच असं सगळ्या जनतेमध्ये सांगायचं हा निधी आम्ही आणला आणि स्वर्गीय बापड साहेब यांचं अगदी ज्येष्ठ नेते होते आमचे सर्वांचे मार्गदर्शक होते पुणे जिल्ह्याचे ते वारले विचार पण त्यांचा वयाचा विचार न करता त्यांच्यावर वेळोवेळी बापूंनी पालकमंत्री असताना त्यांच्यावर खालच्या पातळीची टीका केली याचं कुठेतरी शल्य आमच्या मनामध्ये आहे त्याचा राग आमच्या मनामध्ये आहे आता आता सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं मा, सरकार अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये आलं यावेळीचही आम्ही काही निधी नगर उद्यान असेल गिरीश महाजन साहेब असतील मुख्य उपमुख्यमंत्री असतील यांचे पालकमंत्री असतील यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने या तालुक्यामध्ये निधी आणून पक्ष वाढीसाठी आम्ही काम केलं पण जाणीवपूर्वक आमच्या कार्यकर्त्यांना दाबण्याचं काम जाणीवपूर्वक शौत्रेबापूर्वी केलं तुम्हाला ह्याच्यापेक्षा पुढचं पाऊल सांगतो ज्यावेळेस दोन हजार नऊ साली ते आमदार झाले आम्ही त्यांचं आवरात्र काम केलं तर सुरुवातीला त्यांनी मला आमच्या काही कार्यकर्त्यांसहित मला त्यांच्या यादवडीच्या बंगल्यावर बोलवलं आणि सांगितलं तुम्ही भारतीय जनता न आमचा सेनेमध्ये प्रवेश करा आम्ही तुम्हाला पद पदमान पण आम्ही ते त्यांची कुठलीही ऑफर मान्य केली नाही आम्ही आम्ही भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत असे आताच विधानसभेचं तिकीट मिळालं आहे तर ह्याच्यामुळे काय झालंय पुरंदर असेल हवेली असेल बाप्पू म्हणजे पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टी न वाढायला म्हणजे सगळ्यात जास्त त्रास विरोधकांपेक्षा सत्ताधारी म्हणून ह्यांचाच आम्हाला शिवतर जास्त झाला त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी पुरंदर असेल हवेली असेल शेकडो कार्यकर्त्यांचे मला फोन आले हवेली मधून असेल पुरंदर मधून काय करायचं आमचे बरोबर असतील जोशी साहेब असतील विरेश असेल, असेल, असेल। आता ह्या ह्या महेश राऊत यांच्यावर तर त्यांनी खोटी काही भारतीय जनता पार्टीचं काम करतो खोट्या काही कंप्लीट केल्या त्यांना कुठेतरी पोलिसांच्या कचाट्यात अडकवण्याचा प्रयत्न केला या कार्यकर्त्यांनी तर आता शिवतरे बापूंना तिकीट मिळालं त्यांचं काम करायला नको म्हणून पक्षाचा राजीनामा दिला तर आम्ही त्यांना अडवलं की तुम्ही असं काही करू नका आपण पक्षातच राहू तर आम्ही सर्वांनी मिळून हवेली पुरंदर सगळ्या भारतीय जनता पार्टीची जी जुनी टीम आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जवळपास ऐंशी टक्के कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहे की एक एक मोत्यासारखा आम्ही कार्यकर्ता जोडलेला आहे भारतीय जनता पार्टीला त्यांना आम्ही एकत्रीकरण केलं त्यांचं आणि आम्ही असा निर्णय आता निर्णयापर्यंत आलो की या इलेक्शन मध्ये विधानसभेमध्ये आम्ही शिवतरे बापूंच काम करणार नाही वेळ पडली तर आम्ही घरी थांबू घरी थांबून आम्ही आमचे पुण्यामध्ये काही आमचे उमेदवार आहेत समजा पर उदाहरणार्थ पर्वती असेल कोथरुड असेल शिवाजीनगर असेल आम्ही त्या ठिकाणी प्रचार जाऊ पण शिवतरेंचं काम करायचं नाही आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा निर्धार आहे जवळपास ऐंशी टक्के कार्यकर्त्यांनी असाच निर्णय घेतलेला आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचं सा काम चालू ठेवू उद्याच आमची पंतप्रधान देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रबाई मोदींची एस पी कॉलेजवर सभा आहे आम्ही सर्व कार्यकर्ते जवळपास चार साडेचार हजार कार्यकर्ते पुरंदर राहावे आम्ही त्या सभेलाही जाणार आहोत पण या मित्र पक्षाने आम्हाला आतापर्यंत दिलेली वागणूक मागच्या नगरपालिकेचं जर उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही त्यांच्याबरोबर युतीचा प्रस्ताव त्यांच्याबरोबर ठेवला तर ते म्हणले भारतीय जनता पार्टीची ताकद अशी किती आहे भारतीय जनता पार्टीला आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त दोन जागा देऊ आणि त्या दोन जागाही तुम्ही दो धनुष्यबान चिन्हावर लढणार तर मग आम्ही ती त्यांची ऑफर मान्य केली नाही आम्ही आम्ही आमचं कमळ घेऊनच लढणार मग वेगवेगळे पॅनल उभे ते बिचारा दळवी डॉक्टरांना अपयश आलं नाहीतर ते शंभर टक्के केल्यावर नगराध्यक्ष असते असेच आम्हाला आमच्या पाठीशी आतापर्यंतचे हो अनुभव आहेत आत्ता, हो आत्ता लोकसभेच्या वेळेस माहिती विचार केला तर सुरुवातीच्या काळात त्यांनी माहितीमध्ये त्यांनी युतीचा दबाव पाळला नाही अजितदादांवर वेडेवाकडे शब्दात टीका केली पिंडीवरचे विंचू आहे असं तसं अजितदा त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये याचा मोठा फटका लोकसभेला बसला सुद्धा नंतर आले, ते आले पण त्याचा तेवढा इफेक्ट झाला नाही आपली बारामतीच्या हक्काची जी आम्ही निर्मला सीताराम असतील केंद्रीय मंत्री असतील आमच्या बऱ्याच लोकांनी या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघात बांधणी केली होती पण शिवतारे बापूंच्या ह्या आडमोठेपणामुळे आणि बेताल वक्तव्यामुळे आम्हाला माहितीला फटका बसला अशा आणि ते वारंवार गेल्या एकोणीस मध्येही सांगतात की आम्ही एवढ्या आमच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक काम केलं तर ते म्हणतात जे झालेलं मतदान हे माझं स्वतःच वैयक्तिक मतदान आहे हे एक लाख मतदान हे मला झालंय भाजपनी संघाने सुद्धा माझ्या विरोधात काम केलं सर्वांनी मिळून मला पाळलं मग तुम्ही आता भाजपचं मदत कशाला मागता तुम्ही तुमच्यात जर दमक असेल तर तुम्ही स्वतः स्वतंत्र लढा तुमची जी ताकद आहे काय तुमचं मतदान आहे ते तुम्ही पाळा आम्ही भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता जु जुने विचारांचे भारतीय जनता पार्टीला प्रेम करणारे कार्यकर्ते भारतीय जनता जे काम करतात त्यांच्यावर काम करायला तयार नाही आज अशी परिस्थिती आमची भूमिका आपल्या समोर मांडावी या उद्देशाने आता आम्ही पत्रकार तुम्ही काय काय झालंय माहितीये का खर पाहिलं तर हे कार्यकर्ते काल नवीन आमच्या आमच्या पक्षात मोदी साहेबांच्या विचारांनी काल, काल काल परवा आलेले कार्यकर्ते पंधरा वर्षामध्ये आम्ही जो स्ट्रगल शिवताऱ्यांबरोबर केला हे त्यांनी पाहिलेलं नाही भाजप भाजप संपवण्यासाठी जे शिवतार्यांनी काम केलं हे त्यांना माहिती नाही आम्हीच त्यांना निलेश जगताप असेल किंवा बाकीचे पदाधिकारी असतील त्यांना ओबीसी समाजाचा सा एक चेहरा आहे त्यांना आम्ही प्रतिनिधित्व दिलं त्यांना तालुकाध्यक्ष केलं सर्व आमच्या पक्षामध्ये असं कुठलंही घराणेशाही नाही सर्वसामान्य कार्यकर्ता जो काम करतो त्या माणसाला आम्ही संधी देतो त्यांना त्यांना वाटलं की वडला पक्षाचा आदेश आहे पण स्थानिक लोकांचा खूप मोठा रोष याच्यामध्ये आहे आम्ही पक्षाला वारंवार सांगत होतो की ही जागा भारतीय जनता पार्टीला काय घ्या यावेळेस या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल आमच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यासाठी प्रयत्न केले ते फॉर्म भरले होते पक्षाचा आदेश आल्यानंतर आम्ही थांबलो आमच्या एकाच जागेमुळं कुठं महायुतीमध्ये फटका उडायला नको कुठे त्याचा परिणाम बाकीच्या ठिकाणी व्हायला नको त्याच्यामुळे आमचे कार्यकर्ते थांबले पण खरं पाहिलं तर आता आम्ही सर्वेमध्ये पण त्यांच्या लक्षात आलो होतं की विजय शिवतरे हे निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे देवेंद्रजींना माहितीये त्याच्यानंतर खुद्द मुख्यमंत्री शिंदेसाहेबांना माहिती अजितदादांना पण माहिती पण फक्त हट्टापोटी शिंदे साहेबांकडे हट्ट धरून बसले आणि शिवतर्नी हे एबी फॉर्म अगदी त्यांचा झाला शिंदे साहेबांकडनं आणि त्यांनी एबी फॉर्म आला आपण पाहिलं त्या दिवशीच्या त्यांना एबी फॉर्म आला तर त्याच्यामध्ये अठराव्या नंबरवर त्यांचं नाव त्यांचं नाव होत मग त्यांना काय एबी फॉर्म द्यायला त्यांना अजून त्या पुरंदर विधानसभेवर तिन्ही नेत्यांमध्ये बसून चर्चा होणार होती पण त्यांनी खूप मोठं असं प्रेशर मुख्यमंत्र्यांवर आणलं आणि आणि लगेच असं दाखवलं की मीच सगळ्या गोष्टी करतो ते तर अशा वर्गाला करतात की एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यामध्ये हे बंडाचं बीच रोवलं असं असं सांगतात ते तसं आम्ही अम, त्यांच्यावर काम करतो सर्वात जास्त अनुभव मला आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना त्यांचा आम्हाला त्यांचा खूप त्रास झालेला आहे एक निष्ठा जे म्हणतो एक निष्ठा असती आम्ही देतो शिवतरे ही व्यक्ती बाप्पू म्हणतो आपण सूर्य बाप्पू म्हणतात दोनदा आमदार राहिलेले हे पक्षाशी एकनिष्ठ नाही जशा आम्ही इथं आत्ता बसलेलो आहोत ते एक निष्ठा आम्ही मी गिरीश अप्पांच्या वडिलांच्या पासून मी इथं काम करतोय एकोणीशे अठ्ठ्याऐंशी सालापासून मी भाजपचं काम करतोय गिरीश अप्पांचे वडील त्यावेळेस भाजप भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष होते त्यांच्या मुशी तयार झालोय अण्णा जोशींच्या मुशीत तयार झालोय गिरीश बापड साहेबांच्या मुशी आम्ही एकनिष्ठ पक्षाची आतापर्यंत राहिलो ही व्यक्ती कधी एकनिष्ठ राहिली आम्हाला सांगा छगन भुजबळ पहिल्यांदा शिवसेनेचं काम करत होते छगन भुजबळ साहेब ज्यावेळेस शिवसेनेचे फुटले त्यावेळेस ते राष्ट्रवादीमध्ये गेले राष्ट्रवादीमध्ये त्यांना त्यांचा मलिदान झाला नाही म्हणून ते राष्ट्रवादीमधनं परत शिवसेनेमध्ये आहे शिवसेनेत आले त्यावेळेस इथले शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी नाना दोमळा असतील किंवा इतर जे काही स्थानिक पदाधिकारी असतील ते त्यांचा सत्कार करायला सुद्धा तयार नव्हते त्या टायमिंगला आम्ही ही जी बसू भारतीय जनता पार्टीची जे कार्यकर्ते आहोत तेच कार्यकर्ते आम्ही तिथं नगरपालिकेच्या समोरच्या तिथं आम्ही स्टेज टाकून त्यांचा सत्कार आम्ही केला त्यांचं स्वागत आम्ही केलं आणि तेवढंहून सुद्धा परत सुद्धा त्यांनी एक निष्ठता घ्यायला नाही निष्ठताच्या बाबतीत त्यांनी तरी बोलू नये हे आम्ही तरी सांगतो आणि तुम्ही म्हणताय की आताची जी कार्यकर्ते आहेत आताची जी आहेत ते तुम्हाला सर्वांना माहिती ते कुठून पैसे पद्धती आम्ही एक आलोय दोन हजार नऊ आमदार झाले त्या टाइमिंगला दोन हजार नऊ आम्हाला खूप त्रास झाला दोन हजार चौदा मध्ये पण त्रास होत होता दोन हजार चौदा पर्यंत आम्ही एवढे त्रास सहन केलेले कालच शिवप्रताप दिन झाला शिवप्रताप दिन असला की मला भगवंत पवारांना आणि मोहन बैरवकरांना पोलीस स्टेशनच्या म्हणून आम्हाला एक प्रेमपत्र आहे त्याला प्रेमपत्र म्हणतो आम्ही कारण की वास्तुस्थिती तशी भगवानरावांनी आणि मी तर चतुर्थी असू द्या आम्ही चौकामध्ये काही कार्यक्रम असलो ना ते उचलून आम्हाला खरी गोष्ट आहे का नाही या गोष्टीला आज भगवानराव आहेत आमचे स्वर्गीय बाळासाहेब चव्हाण आता नाहीयेत आमच्यात बाळासाहेब चव्हाण या व्यक्तीने सुद्धा तेवढे त्रास सहन केलेले जे आम्ही त्रास सहन केले मग आमची इच्छा काय होती कि आमच्या विचाराचा माणूस इथं आमदारकीला द्यावा म्हणून आम्ही पहिल्यांदा पक्षाकडे बोललो ठीक आहे नाही दिला पण ज्या व्यक्तीच आज समाजामध्ये खरंच चांगल्या पद्धती संपत नाहीये त्या व्यक्तीबद्दल त्या व्यक्तीला पक्षाने तिकीट दिलंय आणि एक गुमजाव पण येत कि भारतीय जनता पार्टी पूर्ण त्यांच्या पार्टीचे आहे आम्ही भारतीय जनता पार्टीचे जुने कार्यकर्ते आहोत आम्ही त्यांच्या पाठीचे नाही आणि आम्ही त्यांचं काम करणार नाही आमची भूमिका काय हे आम्ही सतरा तारखेला डिक्लेअर करू ठीक आहे तुम्ही आता असं म्हणताय तुम्ही विजय शिवसेने सोबत नाही मग तुम्ही आता नेमके कोणा सोबत आता जर मी घेतलं की युतीचे पण मुंबईचे शिंदे पण आहेत विजय शिवसेने पण आणि एकीकडे महाविकास आघाडीचे संजय जगताप पण आहेत तिघांमध्ये तिरंगी लढत तुमची भूमिका काय मग आता तुम्ही कोणाच्या आणि आम्ही तरी आता तसं आम्ही भारतीय जनता पार्टी आम्ही दुसऱ्याला पाठिंबा देणार नाही हो। म्हणजे महाविकास आघाडी बरोबर जाण्याचा तर आमचा ता प्रश्नच येत नाही पण आम्ही तरी कुणा आम्ही घरात बसू आम्ही प्रचार आम्ही पुण्यात जाऊन प्रचार करू आमचे उमेदवार आहेत तिथं पण आम्ही आता कुणालाही पाठिंबा देणार नाही देवेंद्र फडणवीस यांचे फोटो आहेत अजून आम्हाला पक्षाकडनं तस कुठलंही सांगण्यात आलं नाही अजितदादा किंवा आमचे देवेंद्रजी असतील मुख्यमंत्री असतील त्याविषयी थोड्याच दिवसात एक दोन दिवसात त्याच्यात स्पष्टता करतील त्यानंतर कळेल काय होईल ते आणि साधारण अशी परिस्थिती आहे की शिवतरे निवडून येण्याची शक्यता फार कमी आहे उद्या ते सांगतात मी माझ्या जेव्हा गेल्या वेळेस मतं पाडली भाजपने आम्हाला मतदान केलं नाही मग आता प्रत्येक ठिकाणी ते भाजप भाजप सारखं सांगतायत भाजप त्यांना म्हणजे भाजप तर पाजेल पण सत्तेत गेला भाजप एकदा निवडणूक झाल्यानंतर भाजपला ते कुठेही सत्तेत जिल्हा परिषद असेल नगरपालिका असेल पंचायत समिती से असेल किंवा काही निधी द्यायच्या बाबतीत काही गावांमध्ये विकास कामांसाठी निधी देताना भाजपच्या दे कार्यकर्त्यांचा विचार करत नाही एकोणीसशे बहात्तर सालापासून भारतीय जनसंघाच त्या काळापासून मी आले आणि या संघटनेच काम करतो भारतीय जनसंघ असं त्यावेळी संघटनेचे नाव होत त्याच्यानंतर सत्याहत्तर साली चौऱ्याहत्तर साली आपल्या देशात आणीबाणी अधिक त्याच्यानंतर सर्व पक्ष विरोधी नेते जेलमध्ये गेले नंतर दोन वर्षाचा वर्षाचं संघर्ष अलिबाणी गुठली आणि भारतीय जनता पक्ष किंवा वेळेस संघटना असेल हे अनेक पक्ष समाजवादी पक्ष असेल हे सगळे पक्ष एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना तर त्यावेळेस स्था, पुरंदर मध्ये दादा दादव हे त्या जनता पक्षाचे नेते होते वास्तविक आमच्यावर हिंदुत्वाचे संस्कार असून सुद्धा आम्ही बरोबर समाजवाद्यां वाजपेयी आणि आमचे कार्यकर्ते मुश्किल होते परंतु ते सुद्धा दुर्लभ कार्य करते अशा काळामध्ये आम्ही काम केल्यामुळे मला पक्षनिष्ठा हा विषय काही शिकवायची गरज नाही खर म्हणजे सर्वच राजकीय पक्ष पक्षनिष्ठा कशी असते ही जनसंघाच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यापासून अशी परिस्थिती आज दोनदा आमदार जेव्हा ते पहिल्यांदा निवडणुकीला उत्तर दिले तेव्हा त्यांच्या व्यासपीठावर बसायला शाळेत मुलं कसायची मग नंतर जेव्हा आम्हाला पक्षाचा आदेश आला

मार्गदर्शनाखाली खरं वास्त्र शिवतार यांनी काम केलं आणि त्यांना आम्ही निवडून एकदा नाही तर दोनदा त्यांना आम्ही आमदार केलं परंतु त्यांचा जो दृष्टिकोन आहे कायम भारतीय कार्यकर्त्यांना हवाई करायचं किंवा मुख्य निर्णयांपासून बाजूला ठेवायचं तर अशा पद्धतीने जर काम केलं तर महायुती बळकट कशी होणार आहे खरं म्हणजे महायुतीचा सर्वच घटक पक्षांनी युतीचा धर्म पाळण्याची गरज नाही महाराष्ट्रामध्ये तो प्रयोग आपल्याला आहे परंतु जे उमेदवार त्यांना आपण विजय बाबा असं वाटत नाही असं दिसतोय अन्यथा त्यांनी आमच्यासारख्या जुन्या कार्यकर्त्यांना विचारलं पाहिजे आम्हाला उलट घरी येऊन विचारलं पाहिजे की तुम्ही माझ्यावरून पाहिजे माझ्या खांद्याला खांदा लावून तुम्ही पाहिजे तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन वेळा विजय मिळवले नाही तर ते आमच्याकडे अजून स्वीकारच तयार नाही मग जे आपल्याला विचारतच नाहीये मात देत नाहीत किंमत देत नाही अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते बापूंचं काम करायला कसे तयार होते किंबहुना आम्ही जरी तयार झालो तरी ते आम्हाला विचारित नाही तर अशा प्रकारे जर वाचून असेल बापूंच तर त्यांचा विजय फार लांब नाही म्हणून अजून सुद्धा माझी त्यांना रिक्वेस्ट आहे की बापूंनी आपली चूक सुधारावी आणि युतीला होणारा जो दो धोका दो आहे तो टाळायचा असेल तर अजून सुद्धा आमची त्यांच्याबरोबर बसायची तयारी आहे धन्यवाद आता तुम्ही जे म्हणता मला तर शिवते साहेबांना मला एक म्हणायचं आहे की तुम्ही दोन टाईम आमदार होतात या पाच वर्षात तुमचा तुमच्या वैयक्तिक तब्येतीमुळं तुम्ही जनसंपर्कात नाही मांडली मला पण ह्या पाच वर्षात जरी जनसंपर्कात नसलात तरी आज तुमच्या वेळ ही वेळ का आली हो की तुम्ही आठ ते दहा वर्षाची लहान लहान मुलं घेऊन तुम्हाला प्रचाराला करायला लागते ला पत्रक वाटायला ते लहान मुलांचा तुम्हाला तुम वापर करून घ्यावा लागतंय ही वेळ कारण आहे ही लहानस्पद गोष्ट आहे आज ही लहान मुलं तुम्ही म्हणताय की आमची ही वानर सेना आहे की आमची पुढची पुढे जाऊन शिवसेनेचे खंदे कार्य करते पण ही लहान मुलं जी प्रचाराला आज बाकीच्या पक्षांचं बघा आणि ह्या युतीतल्या शिवसेनेच्या वैयक्तिक पक्षाचं बघा आम्ही युतीतल्या शिवसेनेच्या वैयक्तिक पक्षाचं बोलतो हे त्यांच्यानं आज ते आठ ते दहा दहा बारा मुलं घेऊन प्रत्येकाला फिरतायत आज तुम्ही सातवडमध्ये बघत असाल तुम्ही पत्रकार म्हणतो तर पूर्णपणे चालू बघत फिरताय पूर्वापर्यंत रावी नाही कधी फिरताय वेगवेगळ्या ठिकाणी बघत असताल तुम्ही तुम्हाला पण हे जाणवलं असेल होत हे योग्य वाटत नाही आम्हाला एकोणीसशे पासून मी भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे याच ठिकाणी जुनं घर होत गिरीजींच्या वडिलांचं की ज्यांना आम्ही पापूसाहेब म्हणतो होतो याच घरामध्ये आम्ही पक्ष वाढवण्याचा प्रयत्न केला तालुक्यात भारतीय जनता पार्टीचे खरेतर आम्ही स्वतः आणि गिरीजीचे वडील दिलीप मोहन भैरवकर तानाजीराव बाबर अशोकराव रंजेवे विरेश दैवले हे आम्ही फाउंडर आहोत म्हणजे अनेक संकटातून आपण आम्ही भारतीय जनता पार्टीची मांडणी केली या तालुक्यामध्ये पंचेचाळीस शाखा भारतीय जनता पार्टीच्या केलेल्या होत्या त्याकाळी काळी सासवड नगरपालिका सुद्धा आम्ही लढवली गेली भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती लता वाघमरेताई या थोड्या मताने पराभूत झाल्या होत्या आणि अशा या तालुक्यामध्ये आंदोलन करत पंचेचाळीस शाखा भारतीय जनता पार्टीच्या केल्या या वेळेला भारतीय जनता पार्टीला विधानसभा त्यावेळेला मिळेल असा अनेक काळ गेला जवळ तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीला ही विधानसभा मिळाली नाही आता असं वाटत होत की विधानसभेला भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळत परंतु या ठिकाणी तिकीट मिळाल्या गेलं नाही जर तिकीट मिळत नसेल तर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी कधी वाढणार कार्यकर्त्यांना होप्स कधी निर्माण होणार यासाठी आम्ही सुद्धा आता म्हणजे जुने कार्यकर्ते एकतर म्हणजे विचारात घेऊन हा सर्व काम कार्यक्रम व्हायला पाहिजे होता कारण पक्षाचे आम्ही हे बसलेले हे सर्व फाउंडर आहोत या तालुक्याचे आणि हे न होता अचानकपणे बी जे पीला आम्हाला सीट मिळालं नाही आणि म्हणून आता आम्ही असा निर्णय घेतो की ज्या ठिकाणी आम्ही एक तर शांत राहण्याचा विचार करतो किंवा आमचे जिथे मतदार जिथे आमचे उमेदवार आहेत त्या त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा विचार करतो परंतु याविषयी आमचे आता तरुण नेते गिरीशजी आप्पा जो निर्णय घेतील तो आम्ही सर्वांना मान्य नाही म्हणजे कसं आहे जे शिवतरे जे सांगतायत की भाजप आमच्या बरोबर आहे तर जवळपास फक्त पदाधिकारी आहेत जे पक्षाचे अगदी नवीन आले नवखे कार्यकर्ते आहेत शिवतरेंचा जो त्रास झालाय तो जुन्या कार्यकर्त्यांनी पंधरा वर्ष भोगलाय तर ह्या कार्यकर्त्यांना ते ते दुःख आम्हाला आहे तर त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याबरोबर नाही आम्हाला किती त्याच्यामुळं कुठल्या कुठल्या गोष्टी फेस कराव्या लागल्यात आमच्या दिवंगत पालकमंत्री बापट साहेबांचा केलेला अपमान कार्यकर्ते विसरत नाहीत जाणीवपूर्वक आमच्या काही काही कार्यकर्त्यांना त्यांनी स्वतःच्या पक्षात मित्रपक्ष असल्यावर असं करत नाहीत एक अघोषित नियम असतो की मित्रपक्षाचे कार्यकर्ते शक्यतो आपल्या पक्षात घेऊ नये तर त्यांनी आमचे पण कार्यकर्ते त्या काळात सत्तेत आल्यावर त्यांच्या बाजूला काही घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी विरोधकांचे खरं फोडले पाहिजे होती लोक पण भाजपची लोक त्यांच्याकडे घेतली तर अशा म्हणजे आम्ही त्यांच्या युतीमध्ये मित्र पक्षाबरोबर काम कसं करायचं असा कार्यकर्त्यांमध्ये हवेलीमध्ये सुद्धा तो सूर आहे कार्यकर्त्यांची खतखत फक्त आम्ही काही ठराविक लोक पुढे येऊन आपल्या पुढे मांडतोय आप जो काय आहे याच्या मागचं काय इम्पॅक्ट आहे तो थोड्या दिवसात आपल्याला दिसेल की या मतदारसंघात खरंच भारतीय जनता पार्टीची किती ताकद आहे आणि शिवतरे बापू जे मानतात की आम्हाला गेल्यावर मदत केली नाही तर आता खरंच तर त्यांना आमची जर गरज नसेल भारतीय जनता पार्टीची तर त्यांनी आमची मदत घेऊ नये वरिष्ठांनी जरी सांगितलं तरी आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहे वरिष्ठ माहिती म्हणून निर्णय घेत असतात स्था, पण स्थानिक पातळीवर आम्हाला जो त्रास होता ते आम्ही आमच्या व्यथा वरिष्ठांपर्यंत मांडू ते आम्हाला विचारायला येतील नक्की आजच्या पत्रकार परिषदेनंतर ते आम्हाला नक्कीच विचारतील की तुम्ही असे भूमिका काय घेताय त्यावेळेस आम्ही आमचे विचार त्यांच्यासमोर निश्चितपणे मांडू आणि आमची भूमिका त्यांना पटवून देऊ धन्यवाद